बँकिंग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून हजारो लघु व्यावसायिकांना कर्ज वितरित करून रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या, शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्यासाठी सदैव मदत देणाऱ्या, त्यांच्या धान्याच्या सुरक्षतेसाठी गोडाऊन व्यवस्था, सर्वच कारंजेकर ग्राहकांच्या अडचणी दूर व्हावी म्हणून त्यांच्या सोयीसाठी रात्रदिवस सुरू असणारी ATM सुविधा देणारी कारंजा शहरातील एकमेव पतसंस्था म्हणून नावारूपाला असलेल्या प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्था कारंजा विकासासाठी कार्यतत्पर व्यावसायिका आशाताई राऊत यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांच्या अविरत अथक प्रयत्नामुळे प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्था कारंजा आज प्रगतीच्या उंच शिखरावर जाऊन पोचली आहे. संस्थेतर्फे सर्व राष्ट्रीय सणासोबतच डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंती समारोह दरवर्षी मोठ्या थाटामाटात साजरा केला जात असतो. महामानवाचे जयंती उत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शोभायात्रेतील हजारो भीम अनुयायी स्वागत समारोह आणि भोजनदानाची व्यवस्था पतसंस्थेकडून केली जाते. यावर्षी देखील व्यवस्थापिका आशा राऊत यांनी भीम अनुयायांना पोटभर स्वादिष्ट भोजनाची मेजवानी दिली. शिवाय त्यांच्या संकल्पनेतून धामणी खडी येथील आर्टिस्ट मनोज पातुरकर यांनी प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्थेसमोरील पुंजानी कॉम्प्लेक्स समोरील भव्य मैदानात अक्षरशः जणू आकाशाला गवसणी घालणारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विराट अशी प्रतिमा साकारण्यात आली होती. सदरहू प्रतिमा निळ्या कार्पेटवर आर्टिस्ट मनोज पातुरकर यांनी तब्बल 5 क्विंटल तांदूळातील 50 बाय 50 फूट कलाकृती 2 दिवस 2 रात्रामध्ये तयार केली आहे. आकाशातून ड्रोनद्वारे सदरहू महामानवाचे विराट असे हे छायाचित्र अतिशय मनमोहक दिसत होते. या प्रतिमेचे अनावरण कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सईताई डहाके, व्यवस्थापिका आशाताई राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रशिकचे आकाश कर्रे, संचालक कर्मचारी वृंद जिग्नेश लोढाया, पत्रकार संजय कडोळे इत्यादी उपस्थित होते. कारंजा शहरातील लाखो भीम अनुयायांनी महामानवाच्या सदरहू प्रतिमेजवळ नतमस्तक होऊन महामानवाला वंदन केले. हजारो भीम अनुयायांनी आपल्या भ्रमणध्वनीवर ह्या प्रतिमेची रील्स स्टेटस ठेवली होती. या उपक्रमाने एखादा जागतिक विक्रम घडावा अशा प्रकारे या उपक्रमाच्या विक्रमाची सुवर्णाक्षरांकित नोंद आशाताई राऊत यांच्या नावावर झाली असून जागतिक स्तरावर लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्डने महामानवाच्या या सर्वोत्तम कलाकृतीची दखल घ्यावी असे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे विदर्भाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कडोळे यांनी म्हटले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.